नमस्कार शेतकरी बांधवांनो, सर्वप्रथम आपला आजच्या या व्हिडिओमध्ये मी आपला कृषी मित्र निलेश थोरात आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून आपण संपूर्ण ज्या मका पीक आहे या मका पिकाची संपूर्ण माहिती आपण जाणून घेणार आहोत. त्यासाठी निश्चितच मित्रांनो हा व्हिडिओ तुम्ही संपूर्णपणे शेवटपर्यंत पहा आणि समजून घ्या. अजूनपर्यंत आपल्या चॅनलला फॉलो नसेल केलं तर करून ठेवा, व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि आपल्या शेतकरी बांधवांना पाठवा. मित्रांनो, जे मका पीक आहे ह्या मका पिकाची जी संपूर्ण माहिती आपण स्टेप बाय स्टेपमध्ये समजून घेऊ. मका पीक करत असताना मका पीक तुमचं चारा पीक असेल किंवा धान्याची मका सुद्धा असेल, तर पहिली गोष्ट अशी समजून घेऊ की मका पीक हे साधारणपणे अडीच महिन्याचं पीक आहे, अडीच ते तीन महिन्याचं, पण शक्यतो अडीच महिन्याचं या ठिकाणी आपण गृहीत धरूया. अडीच महिन्यामध्ये या ठिकाणी तुम्ही चारा पीक करू शकता किंवा धान्याची मका पण. हा, तर चारा पीक करत असताना ज्या आपल्या साध्या ज्या व्हरायटी असेल, आपल्या या ठिकाणी गावरान लाल मका असेल किंवा आफ्रिकन टॉल मका आहे, तर ह्या साध्या मका ज्या आहेत ह्या चारा पिकासाठी वापरल्या जातात. त्याच्यानंतर ना बियाणाचे जे मका आहेत, तर बियाण्यासाठी मका ज्या वेगवेगळ्या कंपन्यांच्या आहेत त्या ठिकाणी ह्या आपण या ठिकाणी वापरू शकतो. जसं की ॲडव्हान्टा सातशे छप्पन आहे, त्याच्यानंतर टाटाचे अठ्याहत्तर बहात्तर आहे, त्या म्हणजे अजून भरपूर व्हरायटी आहेत. ह्या प्रत्येकाच्या कंपनीनुसार प्रत्येकाचे ब्रँड वेगवेगळे आहेत, ते सुद्धा टाटाची जास्त करून या ठिकाणी बियाण्यासाठी वापरली जाते. बियाण्यासाठी मका ही वापरली जाते, ती मका आपण या ठिकाणी करू शकतो. मका करत असताना या ठिकाणी सरी पद्धत असेल तर सरीवरती लागवड सुद्धा करू शकता किंवा या ठिकाणी आपण सरीच्या दोन्ही बाजूने लागवड आपण या करू शकता किंवा बेडवरती सुद्धा लागवड करू शकता. तर लागवड केल्यानंतर ना चांगल्या पद्धतीमध्ये या ठिकाणी नियोजन आपल्याला परफेक्टली करायचं आहे. खत मात्रा व्यवस्थापन करत असताना या ठिकाणी सुरुवातीला पंधरा पंधरा, त्याचबरोबर युरिया, त्याचबरोबर कॉम्बिनेशनला झिंक सल्फेट असेल आणि मायक्रोटन या ठिकाणी आपल्याला छोट्याशा स्वरूपात का होईना आपल्याला या ठिकाणी मिक्सिंग करून आपल्याला या ठिकाणी द्यायचं आहे. त्यानंतर मका पिकाला येत असताना अळीचा प्रादुर्भाव हा जास्त प्रमाणामध्ये जास्त प्रमाणामध्ये राहत असतो. तर या ठिकाणी आपल्याला कोरोजनचे या ठिकाणी आपल्याला फवारणी करणं गरजेचं आहे, कारण येणारी अळी जी आहे त्या अळीवरती कंट्रोल मिळवण्यासाठी आपल्याला या ठिकाणी कोरोजनची फवारणी फायदेशीर ठरणार आहे. त्याच्यानंतर ना धान्याची मका असेल, म्हणजे आपण त्याला धान्य निघणारा असेल तर या ठिकाणी कणीस अवस्था असेल किंवा कणीस बाहेर पडायची अवस्था असेल तर निश्चित या ठिकाणी आपल्याला झिरो झिरो पन्नास असेल किंवा पोटॅशियम शोनेट आहे हे आपल्याला पाट पाण्यातनं किंवा ड्रीप असेल तर ड्रीपच्या माध्यमातून द्यायचे, म्हणजे चांगल्या पद्धतीमध्ये या ठिकाणी कणीस आपल्याला हे परिपक्व होईल. आणि अजून एकदा शेवटच्या स्टेजमध्ये पुन्हा एकदा अळीचा प्रादुर्भाव हा काही ना काहीतरी स्वरूपात राहणार आहे, तर पुन्हा एकदा या ठिकाणी आपण कोरोजनची फवारणी घेतली तर अळीपासून आपल्याला या ठिकाणी कंट्रोल चांगल्या पद्धतीने मिळणार आहे. दुसरी गोष्ट, मका पिकाला फक्त अळीचाच प्रादुर्भाव होत असतो, करप्याचा वगैरे दुसऱ्याचा काही प्रादुर्भाव होत नाही आणि निश्चितच वॉटर सोल्युबल या ठिकाणी आपण फुगवणीच्या ग्रेडमध्ये सोडू शकतो. त्याच्यानंतर ना मका पिकाचे कणसं काढून त्या ठिकाणी आपण धान्य करू शकतो आणि राहिलेला जो चारा पीक असेल त्याचा आपण मुरघास करून किंवा चारा करून कुट्टी करून त्याचे आपण स्टोरेज ठेवू शकतो. तर ही ज्या पद्धतीमध्ये आपण जी मका पिकाचं जे शेड्यूल आहे सुरुवातीपासून म्हणजे लागवडीपासून तर काढणीपर्यंत ह्या पद्धतीमध्ये आहे, तर ह्या पद्धतीमध्ये नियोजन करा आणि चांगल्या पद्धतीमध्ये आपल्याला धान्य पण करता येईल आणि विशेष म्हणजे चारा पीक पण करता येईल. तर निश्चितच याचा फायदा आपल्याला होणार आहे. आणि निश्चितच धान्य जे झालेलं आहे धान्य ते आपण जवळच्या कृषी उत्पन्न बाजार समिती म्हणा किंवा मार्केटमध्ये आपण विक्रीसाठी नेऊ शकतो. निश्चितच याचा फायदा आपल्याला किंवा मोबदला जो मिळणारा नफा असेल हा आपल्याला चांगल्या पद्धतीने मिळणार आहे. तर निश्चितच अशा पद्धतीमध्ये आपल्यासमोर एक छोट्याशा वेळामध्ये मका पिकाची संपूर्ण माहिती मांडण्याचा प्रयत्न केला आहे. निश्चितच ते तुम्हाला आवडेल अशी अपेक्षा आहे. अजून पण आपल्या चॅनलला फॉलो नसेल केलं तर करून ठेवा, व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, शेतकरी बांधवांना पाठवा. निश्चितच ही माहिती सर्व शेतकऱ्यांना आवडेल हीच एक अपेक्षा आहे. धन्यवाद.